दर्शक हो नमस्कार, वेधकमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्य. एक ताजी घडामोड अशी आहे, पंढरपूर तालुक्यातील भाळवणी येथील सहकार शिरोमणी वसंतराव काळे सहकारी साखर कारखाना हा चेअरमन कल्याणराव काळे हे भाडेतत्वावर चालवण्याकरता कोणा उद्योगपतीला देणार आहेत असा दावा त्यांचे विरोधक असणारे ॲडव्होकेट दीपक पवार यांनी केलेला आहे. आज गौरी गणपतीचा सण असताना सुद्धा त्यांनी वाखरी येथे सभासदांची विचारविनिमय बैठक बोलवली होती आणि पुढील आंदोलनाची दिशा यात ठरवण्यात आली. हा कारखाना कल्याणराव काळे हे भाडेतत्वावर चालवायला देणार आहेत असा दावा हा ॲडव्होकेट दीपक पवार यांचा आहे. म्हणूनच त्यांनी आज सभासदांना याची संपूर्ण माहिती सांगितली आणि यावेळी बोलताना काही सभासदांनी सांगितलं आणि हा कारखाना बँकेने ताब्यात घ्यावा किंवा सरकारने या कारखान्यावर प्रशासक नेमावा अशी देखील मागणी केलेली आहे. दरम्यान पवार यांनी या बैठकीमध्ये हा कारखाना कशा पद्धतीनं भाडेतत्वावर दिला जाऊ शकतो याची माहिती दिली आणि ही माहिती त्यांना कुठून मिळाली याबाबतही त्यांनी या बैठकीमध्ये खुलासा केलेला आहे. पहा काय म्हणाले सभासद आणि ॲडव्होकेट दीपक पवार.
होणार आहे. कल्याणराव काळे, ती कारखाना जन्माला आल्यापासून तुम्ही त्या कारखान्यात चेअरमन आहे. त्याचं नाव सुद्धा तुमच्या मांडीवर तुम्ही वडिलांचं नाव दिलंय, त्या वडिलांच्या नावाची तर थोडी जाणीव ठेवा. ज्या वडिलांचं आपण नाव दिलंय दादांचं, ती कारखाना आपण भाडेतत्वावर द्यायला लागलोय आणि त्याचं आपण भविष्यात भाडं भाडं खाणार आहे. विचार करा सभासदांनी आणि पंढरपूर तालुक्यात हर एका सभासदांनी विचार करा, ह्या माणसानं कारखाना मी ह्या मतलं आहे दादा, बँकेने घेऊ दे ताब्यातून देऊ दे घेऊन, ह्याच्या मार्फत कसं? माझी विनंती असणार आहे सरकारला, ह्याच्यावर प्रशासक बसवून चालवायचे, ह्याला वर्षाला बसून भाडं खायचं आहे म्हणून हा कारखाना चालवायला द्यायला लागलाय. उद्या आपल्याला मिळगत काय आहे, मग त्याला सांगू बँकेचे एवढं भरून मला एवढं दे. कोणताही म्हणजे महाराष्ट्रातला साखर कारखाना कशासाठी द्यायला लागला ही माझा तू परत एकदा प्रश्न आहे, तुम्ही कशासाठी भाड्याने द्यायला लागलाय? तुम्हाला काय शासनानं कमी दिलंय, काय सभासदांनी तुम्हाला कमी दिलंय? आता यांच्या कार्यकर्त्यांनी संचालक मंडळाने कुठलं कुठलं गतिरोधक धरून उभा राहील उद्या हे कारखाना भाड्याने दिलं, त्यांना गतिरोधक शिवाय दुसरा पर्याय नाही. कल्याणराव काळेंनी मी एखादा गतिरोधक बघितला असता, पुन्हा धंदा काय आहे तुमच्याकडे, काम काय आहे तुमच्याकडे? जरा तर लाजा. तुम्ही वारंवार दादाचं नाव घेता, दादांच्या शिकव दादाने ही शिकवले तुम्हाला, संस्था काढा आणि विका. मी दादा आज सांगतो, माझं सगळ्या पत्रकारांना सांगणार आहे, आज सांगतो, जर हा कारखाना चालवाय दिला तर पुढच्या पाच वर्षात हा कारखाना भीमासारखा मल्टीस्टेट होणार. त्यांना शेतकऱ्याची काळजी नाही ना कुठल्या सभासदाची काळजी नाही ना कुठल्या संचालकाची काळजी नाही, फक्त त्यांच्या घराची काळजी आणि त्यांच्या पोराची काळजी आहे.
हा.
आज दहा हजार आठशे एक्क्याण्णव सभासद कागदावरती आहेत मतदार पात्र व जवळपास पंधरा हजार लोकांचे पैसे अनामत रकमा म्हणून कारखान्याला पंच्याण्णव सालापासून कारखान्याकडे आहेत, परंतु त्या लोकांना अजून सभासदत्व दिलेलं नाही. म्हणजे अशा पंचवीस हजार लोकांच्या मालकीची असणारी ही संस्था ही संस्था आपल्या परस्पर जी काय भाडेतत्वावर देण्याचा घाट घातलेला आहे. मग आपल्याला तर कोणच सांगायला तयार नाही, सभासदांना कोण तर्पण द्यायला तयार नाही. आपण संचालक मंडळाला जर विचारलं तर संचालक मंडळ म्हणते आम्हाला माहित नाही. आपण कारखान्याच्या कार्यकारी संचालकालाच विचारण्याचा प्रयत्न केला, त्यांना लेखी पत्र दिलं, आपल्याला काय माहिती दिली नाही. आपल्या लेखी पत्रावर पोच सुद्धा साधी ते आपल्याला द्यायला तयार नाहीत. मग आपल्याला त्यानंतर मग मी काय केलं की मागच्या तेवीस तारखेला की बाबा माहिती कुठूनच मिळायला तयार नाही म्हणून तेवीस तारखेला आपण एक पत्रकार परिषद घेऊन आदरणीय चेअरमन साहेबांना की बाबा आम्ही सभासद आहोत आणि आम्हाला या संस्थेच्या बाबतीमध्ये आपली जी काय प्रक्रिया सुरू आहे नक्कीच जे आमच्या कानावर येतंय, भाड्याने द्यायला लागलाय का कारखाना विकायला लागलाय की खाजगी तुमच्या नावावर करून घ्यायला लागलाय, ही जी काय चर्चा आहे त्या यातून संभ्रम तयार होतोय आणि हा संभ्रम दूर करावा, या गोष्टीचा खुलासा करावा म्हणून आपण तेवीस तारखेला आपण पत्रकार परिषद घेतली आणि चार दिवसामध्ये तो खुलासा करावा अशा पद्धतीने त्यांना आपण विनंती केली.
थोडं तिरकवा, थोडं तिरकवा.
आज तेवीस तारखेनंतर जवळपास आठ दिवस उलटून गेले, आज एक तारीख, त्यांच्याकडून कोणत्याही प्रकारचा खुलासा कुठंच झालेला नाही. एकीकडे खुलासा करायला तयार नाहीत आणि दुसऱ्या बाजूला मात्र वेगवान हालचाली सुरू आहे. आपण गेल्या आठ दिवसामधल्या घडामोडी तुम्हाला सांगतो की कारखाना कार्यस्थळावरती ज्या उद्योजकाला हा कारखाना द्यायचा यांच्या डोक्यात आहे त्याची लोक कारखान्यावरती येत आहेत. आम्हाला आता जे भाळवणी परिसरातले आम्ही आहोत आम्हाला माहिती आहे, रोज आम्हाला फोन येत आहेत, कारखान्यावर गाड्या आल्या, कारखान्यावर त्या उद्योजकाची माणसं येत आहेत, कारखान्याचं बॅलन्स शीट तपासतायत, कारखान्याचे दप्तर तपासतायत, कारखाना संपूर्ण आत इंजिनिअरिंग मधून तपासतायत आणि ह्या गोष्टीची आमची खात्री झाली. परवा आम्ही गुरुजी तिथं जो माणूस येऊन गेटवरती बसला होता त्याला आम्ही विचारणा केली मोबाईलवर फोनवरून की बाबा तुम्ही कोण आहात, गेले चार दिवसापासून तुम्ही सातत्याने इथं येऊन बसताय, आदल्या दिवशी तुम्ही टाइम ऑफिसला बसला, त्याच्या आदल्या दिवशी तुम्ही अकाउंटला बसला, तिसऱ्या दिवशी तुम्ही गेटवरती येऊन बसताय, तर आपण कोण आहात? तर त्यांनी सांगितलं की अशा अशा खाजगी कंपनीकडे मी कामाला आहे आणि सर्व दप्तर तपासणीसाठी मी येतो. तर मग तुम्ही दप्तर तपासायचा अधिकार तुम्हाला कोणी दिला? तुमच्याकडे तसं काय कागद आहे का की शासनानं संचालक मंडळानं तुम्हाला हे कारखाना ताब्यात दिलाय किंवा काय ह्याचा ठराव केलाय? तर बाबा नाही. तर म्हणलं तुम्ही या ठिकाणी येऊ नका, कारण सभासदामध्ये तीव्र संताप आहे आणि कोणत्याही पद्धतीने सभासदांना विश्वासात घेतल्याशिवाय आम्ही काय ही संस्था तुम्हाला अशी देऊ शकत नाही, तर तुम्ही ही सगळी कायदेशीर प्रक्रिया होईपर्यंत कारखान्यावर येऊ नका असं आम्ही त्यांना विनंती केली.
सगळ्याला झोपीत धोंडा घालायचा प्रकार ही चेअरमन करतायत. त्यांच्या संचालक मंडळाला देखील आज माहीत नाही की कारखाना ते द्यायला लागले. जवळच्या लोकांना विचारलं त्यांना माहीत नाही द्यायला लागले. आणि एकटंच मुंबई, दिल्ली, पुण्याच्या वाऱ्या करून जर आपल्या मालकीचा असणारा कारखाना हे जर देणार असतील तर नक्की आपण पुढं काय करायचं, आपली भूमिका काय असावी, सभासद या नात्यानं मालक म्हणून आपण काय पुढची दिशा ठरवायची, यासाठी म्हणून ही बैठक घेतली. तुम्ही सर्वजण मिळून जी दिशा ठरवाल त्या दृष्टीनं काम करण्याचं काम मी करेन. आज तुम्ही सर्वजण ज्येष्ठ आहात, सभासद आहात, तरुण आहात, तुम्ही सांगायचं की बाबा काय करायचं. कारण मागील दोन निवडणुका आपण लढल्या, सोळा सालची निवडणूक लढली, तेवीस सालची निवडणूक लढली. त्यावेळेस आपण घसा फोडून याच गोष्टी सांगत होतो की बाबा ही संस्थेचं वाटोळ करायला लागले, ही संस्था बंद पाडणार आहे, ही संस्था खाजगी करणार आहे. या गोष्टी आपण तेवीस साली मांडल्या, सोळा साली मांडल्या. तरी देखील सभासदांनी त्यांच्यावर विश्वास ठेवून बाबा परत एकदा त्यांना दोन वेळा निवडून मग निवडून दिलं, त्याबद्दल आम्ही त्याच दिवशी त्यांचं अभिनंदन केलं. तेवीस पासून अठ्ठावीस पर्यंत तुमची निवड झालेली आहे, तर अजून देखील आपण दोन हजार अठ्ठावीस पर्यंत हा कारखाना चांगल्या पद्धतीने चालवा. संचालक मंडळांनी सहकार सहकारातील मालकांनी तुम्हाला तिथे विश्वस्त म्हणून बसवलेला आहे, तर विश्वस्ताची जबाबदारी तुम्ही पार पाडावी. अजून तुमचा तीन वर्षाचा कार्यकाळ राहिलेला आहे, ते कार्यकाळामध्ये तुम्ही कारखाना चांगला चालवा, त्याला जी काय मदत लागत असेल, ऊस देण्याची असेल तर अजून काय असेल ते आपण सर्वजण करूया. गेल्या दोन वर्षापासून कोणताही अडथळा गुरुजी आपण त्यांना आणला नाही.